श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांचे अनुभव या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला कर्जतच्या ताईंना आलेला अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. ताई म्हणतात, कर्जत शहरातले आमचे शिक्षक कुटुंब, दोन मुले दोन मुली, अत्यंत चांगल्या पद्धतीत मुलांचे शिक्षण संगोपन झाले. त्यामुळे एक मुलगा पोलीस सेवेत वरिष्ठ अधिकारी तर एकाचे इलेक्ट्रिशियन वर्कशॉप. आम्ही दोघेही शिक्षक होतो. दहा पंधरा वर्षापूर्वी सेवानिवृत्त झालो. मुलांचे संसार, प्रपंच, नातवंडे असे सगळे व्यवस्थित चालले होते. मग आता काय करायचे म्हणून फक्त श्री स्वामी सेवा आणि स्वामींचे अखंड कार्य करायचे. श्री गुरुचरित्र पारायणे, श्री दुर्गा सप्तशती जप इत्यादी सेवा सतत सुरूच होत्या. पुण्यात असणाऱ्या इलेक्ट्रिशियन वर्कशॉप चालवणाऱ्या मुलाला दारूचे व्यसन जडले. हळूहळू त्याचे प्रमाण इतके वाढले की त्याची तब्येत बिघडून त्यास रुग्णालयात भरती करावे लागले. त्यावेळी डॉक्टरांनी सांगितले, पेशंटचे संपूर्ण शरीर निकामी झाले आहे, औषधोपचार सुद्धा स्वीकारत नाहीत, पेशंट थोड्या दिवसाचे सोबती आहेत, घरी घेऊन जा व सेवा करा. इतर अनेक दवाखान्यांमध्ये दाखवले, परंतु प्रत्येक डॉक्टर तेच सांगायचे. खूप पैसाही खर्च झाला. मग मात्र मुलाला पुण्याहून कर्जतला आणले. कर्जतच्या दवाखान्यातही दाखविले, तेही डॉक्टर उपचार करेनात. शेवटी माझ्या विनंतीस मान देऊन त्यांनी त्याला ॲडमिट करून घेतले. माझ्या मुलाची माझ्या डोळ्यासमोर होणारी परवड पाहून बेचैन झाल्यासारखे व्हायचे. घरीच देवघरात स्वामींच्या फोटोसमोर बसून मी सेवा करत असे. सेवा करताना रडू आवरेना. स्वामींना सांगितले, तुमच्या सेवेच्या अगरबत्तीची रक्षा मी त्याच्या कपाळी लावणार आहे. डॉक्टरांनी फक्त पाच दिवसांची मुदत दिलेली आहे. दरम्यानच्या काळातील अगरबत्तीची रक्षा त्या मुलाला लावित होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी नित्यसेवेसाठी देवघरात गेले तेव्हा मला कालची लावलेली अगरबत्ती पेटलेली दिसली. मी विचार केला, माझ्याशिवाय देवघरात कोणीही जात नाही, तरी अगरबत्ती कशी काय पेटलेली आहे? घरात इतरांना विचारून मी खात्री करून घेतली, पण ती अगरबत्ती परत कोणी लावली नव्हती. एक अगरबत्ती तब्बल पाच दिवस पेटलेली राहिली. अगरबत्तीचा धूर संपूर्ण घरात पसरत होता व मी त्याच अगरबत्तीची रक्षा माझ्या मुलाच्या कपाळी लावत होते. रक्षा लावणे सुरू केल्यापासून मुलाच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा व्हायला सुरुवात झाली. पाचव्या दिवशी मृत्यू येणारा रुग्ण कॉटवर बसून जेवण करायला लागला. अगरबत्ती सतत तेवत ठेवून महाराजांनीच त्याचे रक्षण केले व पेशंट पूर्ण बरा झाला. आणि पाच दिवस सतत जळत असणारी अगरबत्ती एकच संपली.
स्वामींनी माझ्या मुलाला जीवदान दिले. तेव्हापासून त्याने देखील दारूचा नाद सोडून दिला व आता स्वामी सेवेत रुजू आहे. मी स्वामींची खूप खूप आभारी आहे. असा होता माझा आजचा अनुभव. स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव आवडला असल्यास अनुभवास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अनुभव ऐकण्यास मिळतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.